शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने 3 दिवसांच्या कीर्तन महोत्सवाचा समारोप झाला. अकूज ड्रीमलँडच्या मैदानावर पार पडलेल्या कीर्तन महोत्सवात हरिभक्त परायण प्रकाश साठे, हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील, हरिभक्त परायण भरत शिंदे यांचे कीर्तन झाले. त्याशिवाय दररोज हरिपाठही आयोजित करण्यात आले होते. कीर्तन महोत्सवाच्या समाप्तीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनात जीवनात रक्ताच्या नात्याबरोबरच भक्तीचे नाते जपा असे शिवलीलाताई पाटील यांनी कीर्तन करताना संदेश दिला. प्रकाश साठे महाराजांच्या कीर्तनानेही श्रोते मंत्रमुग्ध झाले, तर भरत शिंदे यांनी संपत्तीपेक्षा संतती चांगली जपा असा संदेश दिला. अनेक मान्यवरांनी कीर्तन महोत्सवाला हजेरी लावली. माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समितीच्या पदाधिकारी यांनी संयोजन केले. कीर्तनाला दररोज हजारो भक्तांनी गर्दी केली होती. समारोपानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्याचा हजारो भक्तांनी लाभ घेतला.